इसका एक बुकलेट आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं. श्री राहुल गांधी जी ने भी आपको लंबे समय से पूरी बात बताई और यहां पर हम तीनों भाषाओं में इसे आगे के लिए मैं श्री रमेश चेन्निथला साहब से अनुरोध कर रहा हूं, नाना साहब से।
पत्रकार बंधु,
बहस एक
नाना, ही जी न्याय यात्रा काढली जाणार आहे, आपण जर भारत जोडो यात्रा पाहिली राहुल गांधींची, तर मग तुम्ही म्हणालात की इलेक्शनमध्ये याचा खूप मोठा फायदा होईल, तर कुठेतरी इलेक्शनमध्ये याचा फायदा जरा दिसला नाही तर मग या न्याय यात्रेचा कसा फायदा दिसेल 2024च्या लोकसभा निवडणुकीत?
बघा, निवडणुकीचा फायदा तोटा हा नंतरचा आहे. काँग्रेसनी कधी पण या देशामध्ये खुर्चीसाठी राजकारण केलं नाही, या देशासाठी राजकारण केलं, या देशाच्या संविधानासाठी केलं, या देशाच्या लोकशाहीसाठी केलं. आणि त्याच्यामुळे राहुल गांधींचं मागची यात्रेचा मी उल्लेख केला की भारत जोडो यात्रेचा मूळ मुद्दा होता की जे BJPनी सत्तेच्या माध्यमातून हिंदू मुसलमान विविध धर्माच्या लोकांमध्ये आपसात भांडणं लावली आणि त्या भांडणामुळे लोकांमध्ये जे भयभीतपणा आलेला होता, लोकांमध्ये भीती निर्माण झालेली होती, तर राहुल गांधींचं वाक्य ते होतं की डरो मत. आणि सगळ्या लोकांना प्रेमाने गळ्याला लावून राहुल गांधींनी देशाच्या लोकांना जोडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात त्यांना यशस्वीता आली. आणि नंतर आता हे जे तीन मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले, त्या मुद्द्यामधली प्रामाणिकता एकदम क्लिअर आहे की आज देशातल्या प्रत्येक माणसाला या सगळ्या गोष्टीची अडचण भासत आहे लोकांना, कारण की मोदी सरकारच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला ईडीमध्ये टाकलं जातं. लोकांच्या जनभावना आहेत, बोलायची इच्छा आहे, पण कारवाई केली जाते, खोटे गुन्हे दाखल केले जातात. आणि म्हणून राहुल गांधीजींनी हा पायंडा उचलला. त्यांनी म्हणाले की टाका मला टाकायचं असेल तर आतमध्ये, पण ज्या भावना जनतेच्या आहेत त्या भावना मी मांडेल, त्याला मला हजारो किलोमीटर या देशामध्ये पैदल चालावं लागलं तरी मी चालेल, ही भावना घेऊन राहुल गांधीजी ही यात्रा करतात आहेत. त्यामुळे ही पॉलिटिकली यात्रा असेल ही असं समजलं जात असेल तरी आखरी जनभावना आहेत आणि लोकशाहीमध्ये जनभावना ह्या सगळ्यात महत्त्वाच्या असतात आणि राहुल गांधीजी करतात आहेत आणि त्याच्यामुळे जनतेचा मोठा प्रतिसाद या यात्रेला राहुल गांधींना मिळत आहे.
Last question, last question. एक minute, last question.
1 minute, 1 minute.
एक मिनिट, लास्ट क्वेश्चन.
आप पूछ चुके हैं.
एक मिनिट, एक मिनिट.
ये please.
Last question.
Ramesh जी, एक सवाल आपसे था। कांग्रेस पार्टी इतने सालों से है, मतलब सबसे बड़ी पार्टी है देश की, उसका मानना है सर्वधर्म समभाव। और पिछले कई सालों में हम देखें, जब से मोदी की सरकार आई है, राहुल गांधी में कई बदलाव भी आए, एक प्रखर रूप में आंदोलन भी जोड़ो यात्रा के दौरान देखा गया, कई मंदिरों में भी हो गए। भले पॉलिटिकल सिनारियो इस समय देश में हो, लेकिन भविष्य में क्या अयोध्या में राम दर्शन के लिए राहुल गांधी या बड़े नेता लोग वहां पे विजिट करेंगे?
जाएंगे, जाएंगे।
जब मंदिर पूरा हो जाए, जब मंदिर पूरा हो जाए तब अधूरी मंदिर में जाना भी ठीक नहीं है, है ना। हमारे धार्मिक धर्म के आधार पे अधूरी मंदिर में जाना अच्छा नहीं होता है। ये तो शंकराचार्य जी ने इसलिए मना कर दिया। सो मोदी जी ने चुनाव जल्दी से जल्दी डिक्लेयर करना चाहते हैं, इसलिए अधूरी मंदिर को उद्घाटन करते जा रहे हैं। देखिए, राहुल गांधी जी का इस यात्रा वो भी मजा 5 दिन Maharashtra में रहेगा, बॉम्बे में समाप्त हो जाएगा। इससे हमारे इस यात्रा से आप जानते हैं, कन्याकुमारी से कश्मीर तक राहुल जी ने यात्रा की है। इसके बाद उन्होंने प्रॉमिस किया था, इसके बाद हम नॉर्थ ईस्ट से मणिपुर से शुरू करेंगे, फिर बॉम्बे में समाप्त होगा। 6 जिले Maharashtra में कवर करेंगे। 5 दिन की प्रोग्राम है। दूरी 479 kilometre, 479 kilometre in Maharashtra. उसका डिटेल्स आपको देंगे, डिटेल्स आपको देंगे।
ओके okay, चलो, thank you,
Thank you, thank you, thank you, thank you.
thank you.
Maharashtra में अभी लोकसभा चुनाव सामने है, उनमें शिवसेना भी स्प्लिट है, एनसीपी भी स्प्लिट है, तो कैसे देखते हैं? क्योंकि पार्टी की बहुत अलग अलग, कांग्रेस में भी अंदरूनी नेतागिरी, नेताओं में।
कांग्रेस में कोई स्प्लिट नहीं है, कौन बोल रहे हैं?
नहीं, स्प्लिट नहीं है, लेकिन रूमर्स तो रहते हैं हर बार की कोई ना कोई अलग हो जाएगा।
देखिए, कांग्रेस एक राजनीतिक दल है, इधर कोई मतभेद नहीं है। आप इस मंच देखिए, सारे लोग एक होकर काम कर रहे हैं। कांग्रेस में कोई स्प्लिट नहीं है, कुछ भी नहीं है, कोई मतभेद नहीं है। हम लोग एक साथ कर होके काम करेंगे। लेकिन एनसीपी और शिवसेना में बीजेपी ने स्प्लिट करवाया है उनकी निजी स्वार्थ के लिए, डेमोक्रेटिक प्रिंसिपल्स को तोड़ने के लिए, तोड़ करके उन्होंने सरकार बनाया। से उसके बारे में जनता के मन में जब भावना है, वो भावना आने वाले चुनाव में स्पष्ट हो जाएगा।
रमेश जी, आपने ये कहा कि कांग्रेस में कोई स्प्लिट नहीं है, आपने ये कहा कि कांग्रेस में कोई स्प्लिट नहीं है, पर हमेशा ये कांग्रेस, Maharashtra कांग्रेस के ऊपर क्रिटिसिज्म ये होता है कि यहाँ पे बहुत सारे नेता है लेकिन कार्यकर्ताओं की कमी हो जाती है। तो आपका इस रिलेशनशिप में कैसे?
कार्यकर्ता का कोई कमी नहीं है, कार्यकर्ता का कोई कमी है, नेता का भी कमी नहीं है। हम सबसे बड़ी पार्टी है इस प्रदेश का, देश का, इसलिए हमारे पार्टी में नेता भी रहेगा, कार्यकर्ता भी रहेगा।
Maurya.
आपने कहा कि आप Maharashtra की सबसे बड़ी पार्टी है, शिवसेना ने कहा वो 23 सीटों पर लड़ना चाहते हैं, कांग्रेस कितने सीटों पर लड़ना चाहती है या लड़ेगी Maharashtra में, नंबर बताइए।
सी, हमारे पहली बार डिस्कशन हुआ है, 48 सीट्स के ऊपर डिस्कशन हुआ है. उसमें आम सहमति हम बनाए हैं कि सारे तीनों पार्टी और अन्य पार्टियों के साथ मिलकर के चुनाव लड़ेंगे. सीट के बारे में जब डिसीजन होगा जरूर आपको बताएंगे, सीट का नंबर भी बताएंगे, सब कुछ दे देंगे.
प्रणाली,
23 सीट देंगे शिवसेना को, 23 सीट देंगे जैसी वो डिमांड कर रहे हैं।
नहीं, देखिए, एक कोएलिशन में एक सिटिंग के अंदर पूरा डिसीजन हो सकते हैं, होगा कभी? इसलिए आप निश्चिंत रहिए, हम सारे लोग एक होकर काम करेंगे, कोई डिफरेंसेस नहीं रहेगा.
प्रणाली, प्रणाली, एक मिनिट,
कपिल जी, राम मंदिर को लेकर सवाल है।
रेडी.
कांग्रेस आला कमान ने ये कहा है कि
एक मिनिट, एक प्रणाली, प्रणाली.
उसे नकारने का, राम मंदिर का जो न्योता आया था जिसे नकारा गया है, विनयपूर्वक हो पर नकारा गया है, उसका कितना असर आने वाले लोकसभा इलेक्शन में आपको नजर आता है?
देखिए, चार शंकराचार्यों ने तो मना कर दिया है, फिर आप हमसे क्यों पूछ रहे हैं? आज की हिंदू मत के सबसे बड़े प्रामाणिकता शंकराचार्य को होते हैं, है ना? सनातन धर्म के सबसे बड़ा धार्मिक अथॉरिटी है वो। वो चारों शंकराचार्य ने मना कर दिया, वो बोले कि प्रधानमंत्री नहीं, मंदिर उद्घाटन करने में हम लोग नहीं जा रहे, फिर हम कैसे जाएंगे?
अधुरा मंदिर.
इस देश में करोड़ों के राम भक्त हैं, वो सच्ची बात है, लेकिन उनको भावनाओं को भी स्वीकार करने के लिए तैयार नहीं है. इसलिए चारों शंकराचार्यों ने ये तो उसको मना कर दिया. सो ये राजनीतिक लाभ उठाने के लिए ऐसे काम बीजेपी कभी नहीं करना चाहिए. ये देशवासियों को धोखा कर रहे हैं.
अच्छा, क्या आपने कोई ऐसा प्लान भी बना रखा है कि अगर मान लीजिए तीनों पार्टियों में सीटों को लेके आपसी सहमति नहीं बन पाती है तो 48 के 48 सीटों पे आप चुनाव लड़ेंगे?
देखिए, ऐसे कोई प्रश्न की जरूरत नहीं है. हम लोग एक साथ लड़ेंगे, हम एक साथ लड़ेंगे और विजय प्राप्त करेंगे.
राम मंदिर को लेकर ही सवाल है, राम मंदिर को लेकर ही सवाल है. जो कांग्रेस आला कमान का फैसला है कि प्राण प्रतिष्ठा समारोह में वो नहीं जाएंगे, फैसले को क्या आप सही मानते हैं और इसका आगे इफेक्ट आप क्या देख रहे हैं?
कोई इफेक्ट नहीं है. शंकराचार्य नहीं जा रहे, फिर हमको हमारे बारे में हमको क्या पूछ रहे हैं?
आपको न्योता मिलेगी तो आप जाएंगे?
ये जैसे देखिए, सबसे हिंदू धर्म के सबसे बड़े प्रामाणिकता किसको होते हैं? चारों शंकराचार्य को होते हैं. उन्होंने बोल रहे कि ये पॉलिटिकल मोटिवेटेड है, फिर कैसे हमसे क्यों आप पूछ रहे हैं?
लेकिन सर, आपके पार्टी के नेता जो है वो
हमने इनविटेशन मिला है, हमने स्पष्ट रूप से एआईसीसी ने कल देश के सारे मीडिया के सामने बताया इस बात को.
मंदिर अधुरा है.
कांग्रेस के जो गुजरात के पूर्व अध्यक्ष हैं उन्होंने।
ठाकुर साहब, एक हो गया क्वेश्चन.
त्याचे जे तीन मुद्दे जे आहेत, आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि राजनीतिक न्याय असे तीन मुद्दे घेऊन आदरणीय राहुल गांधीजी हे मणिपूर ते मुंबई अशी ही जवळपास 6713 किलोमीटरची यात्रा करतात आहे. Maharashtra त्याच्यासाठी सज्ज आहे. राहुलजींच्या यात्रेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद Maharashtra मध्ये मिळेल आणि त्याला काही शंका आपल्या मनामध्ये कोणाच्या राहण्याचं कारण नाही. आणि Maharashtra तूनच एक मॅसेज पूर्ण देशामध्ये या ठिकाणी जाणार आहे आणि त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत. काही प्रश्न असतील तर विचारा.
एक महत्वाचं, आता त्यांनी उल्लेख केला.
हां,
आता त्यांनी उल्लेख केला की निवडणुकांच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. Maharashtra त आत्ताच्या घडीला काँग्रेसला नक्की किती जागा फेवरेबल दाखवतात असं तुमचा अंदाज?
बघा, सर्वे आम्ही जे केलेले आहे त्या सर्वेमध्ये सगळे महाविकास आघाडीच्याच बाजूनं जवळपास 46 जागा या महाविकास आघाडीच्या बाजूनं दिसतात आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्यामध्ये जे काही निर्णय झालेत महाविकास आघाडीमध्ये, मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय करतो आहे. त्याची आमची परवा दिल्लीमध्ये पण मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये ज्या जागा ज्या पक्षाला मेरिटमध्ये असेल त्याला ते द्यायचं आहे. कोणाला जास्त कोणाला कमी हा आमच्या महाविकास आघाडीमध्ये नाही. जे महायुतीमध्ये जे गोंधळ चाललेला आहे तसा गोंधळ आमच्याकडे नाही. यामुळे Maharashtra मध्ये आमचा प्रयत्न एकास एक लढाई झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या Maharashtra ची जनता जे काही आज निर्णय घेण्याच्या वाट बघतात, केव्हा केव्हा निवडणुका लागतात, म्हणून तर नगरपालिका निवडणुका घेतल्या जात नाही, महानगरपालिका निवडणुका घेतल्या जात नाही, जिल्हा परिषद निवडणुका घेतल्या जात नाही. सरकार आणि प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून लूट चाललेली आहे. BJP निवडणुकीला घाबरत आहे आणि म्हणून आमच्या इथं या वाद नाही की आम्ही कोणाला जागा जास्त आणि कोणाला कमी, हा आमच्याकडे कुठली भूमिका नाही. महाविकास आघाडीमध्ये जो निर्णय होईल तो सामंजस्यानं होईल आणि कुठलाही विरोध एकामेकात नाही.
जागा वाटपासंदर्भात एकीकडे वाद नाही असं म्हणतायत आणि काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा हे उघडपणे नाराजी व्यक्त करतायत.
पण काही फॉर्म्युला ठरलाय का? काही फॉर्म्युला ठरलाय का?
आपली काय भूमिका आहे? मुंबई दक्षिणची जागा काँग्रेसला मिळणार का?
दोन मला मुद्दा असा आहे की खाली कार्यकर्त्यांना, त्या भागातल्या अनेक वर्ष काम करणाऱ्या लोकांना भावना आहे की ती जागा सुटली पाहिजे, त्यांचं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. शिवसेनेमध्ये मांडला जातं, पण उद्धव ठाकरे साहेब असतील की शरद पवार साहेब असतील की आमच्याकडून आम्ही काही बोललो का त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे
Milind Deora is openly saying that about this Bombay South Street. And he said, no, Milind Deora is saying that.
आमचं मिलिंद देवरा जे काही बोलले ते त्यांनी त्यांचं ते अनेक वर्षाची जागा ती काँग्रेसकडे होती, ती जागा काँग्रेसला मिळावी ही मागणी केलेली आहे. यामुळे वरच्या पातळीचे जे निर्णय आहेत, कार्य आमच्या जे भागातले लोक आहेत ते तो त्यांना वाटेल की ही जागा सुटली पाहिजे, त्याच्यामध्ये काय गैर काय त्याच्यात.
रमेशजी, आउट ऑफ 48
प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भातला नेमका प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भातला नेमका काय निर्णय झालाय आणि त्यांच्यासाठी किती जागा आपण राखीव ठेवलेल्या आहेत?
पहिल्यांदा मराठी, मोर्या पहिल्यांदा मराठी होऊ दे, पहिल्यांदा मराठी होऊ दे.
कोणासाठी?
प्रकाश आंबेडकर.
बघा, संजय राऊत साहेब आणि उद्धवजी हे त्यांच्याशी डायलॉग करतात आहेत. त्यांनी जे काही आमच्याकडे प्रस्ताव मांडलेला आहे, आमची सकारात्मक भूमिका काँग्रेसची आहे आणि ते त्यांच्या पातळीवर चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे योग्य आपल्याला थोड्याच दिवसात, काही जास्त काळ नाही, 15-20 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील.
यात एक महत्वाचं आहे, म्हणजे आंबेडकर वारंवार म्हणतात की काँग्रेस स्वतःची भूमिका जाहीर करत नाही.
मनीष जी, मुझे सवाल पूछना था कि Maharashtra में पिछले, ऐक ना ओंकार, ओंकार, मुझे सवाल पूछना था कि पिछले 10 साल से Maharashtra में कांग्रेस की सत्ता नहीं है, अब लोकसभा चुनाव।
आम्ही जो आता लोगो आपल्याला दाखवला त्यामध्ये राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा, न्याय का हक्क मिलने तक अशा पद्धतीचं या यात्रेचं स्वरूप आहे. जवळपास ही यात्रा मणिपूर ते मुंबई 6713 किलोमीटर ही यात्रा चालणार आहे. जवळपास 66 दिवसामध्ये ही यात्रा पूर्ण केली जाणार आहे आणि मणिपूर ते मुंबई असं जवळपास 110 जिल्हे याच्यामध्ये कव्हर केले जाणार आहेत. त्याच्यातला Maharashtra तला भाग जो आहे तो आहे 6 जिल्ह्यामधून ही यात्रा जाणार आहे. त्याच्यामध्ये 5 दिवसाची यात्रा Maharashtra त राहणार आणि जवळपास 479 किलोमीटर ही यात्रा राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये Maharashtra मध्ये ही चालणार आहे. त्यामुळे ही यात्रा भारत जोडो यात्रेसारखीच या न्याय यात्रेला सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळेल आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. कारण की याच्यातले जे विषय जे महत्त्वाचे आहेत, कारण की राहुल गांधीजींनी भारत जोडो याच्यासाठी केलं होतं की जे केंद्रातलं आणि भाजप प्रणित जे सरकार ज्या या राज्यात आहे, धर्माच्या आधारावर लोकांना तोडून तोडो आणि राज करो, डिवाइड अँड रूल जे इंग्रजाचं होतं ते आपल्या देशात सुरू झालं. लोकांमध्ये जे भयभीतपणा आलेला होता, लोकांमध्ये भीती निर्माण झालेली होती, म्हणून कन्याकुमारी ते काश्मीर ही जवळपास 4000 किलोमीटरची यात्रा राहुलजींनी करून डरोमतचा संदेश त्या यात्रेच्या माध्यमातून दिला आणि त्या यात्रेमधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद काँग्रेसला मिळालेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण जे आज आपण पाहतोय की देशामध्ये जी काही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, 4 दिवसाच्या पहिले जी आकडेवारी आली की या देशातल्या 70 कोटी लोकांना 180 रुपयापर्यंतच त्यांचं इन्कम त्याच्या आतच येत आहे, असं 70 कोटी लोकांचं अशा पद्धतीचं एक आढावा आणि जी काही माहिती आता आलेली आहे ती तशी आहे. या देशातल्या लोकांना 70 कोटी लोकांना समजा म्हणजे आज त्यांच्या मिनिमम वेजेसच्या याच्यामध्ये ते लोक नसतील तर भारतातली आर्थिक परिस्थिती काय झालेली असेल हा प्रश्न आज सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, महागाईच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सर्वसामान्याला लुटून मुठभर लोकांना कसा फायदा दिला जाईल, मित्रांना फायदा कसा दिला जाईल आणि त्याच्यामुळे आर्थिक जे विषमता जी निर्माण झालेली आहे आणि लोकांमध्ये जे काही आज भय निर्माण झालेलं आहे की आमचं काय होणार, आमचं आयुष्य कसं जगणार, आमचं परिवार कसा आता पुढच्या काळात पुढं जाणार. मग शिक्षणाच्या दृष्टिकोनातले प्रश्न असतील, नोकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील. Maharashtra सारख्या जे आमचं Maharashtra ते नावाप्रमाणेच Maharashtra होतं, पण आज Maharashtra मध्ये शेतकरी 12 महिने आंदोलन करताना आपण पाहतो आहे. त्याच्यामुळे या यात्रेतला जो मुख्य मुद्दा जो आहे की या देशातल्या प्रत्येक लोकांना आर्थिक प्रवाहात आणणं, सामाजिक प्रवाहात आणणं, शैक्षणिक प्रवाहात आणणं हा पहिला मुद्दा त्याच्यामधला आहे. सामाजिक न्यायामधला आपण पाहतो आहे की आज शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, OBC असेल, या सगळ्या वर्गांना, वंचित वर्गांना त्यांच्या अधिकारापासून वंचित करण्याचं पाप भाजप प्रणित सरकारने जे सुरू केलेलं आहे केंद्राच्या, आपण Maharashtra सारख्या राज्यात पाहिलं तर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि OBCच्या मुलांची स्कॉलरशिपसुद्धा, भटक्या विमुक्त जातीच्या मुलामुलींची स्कॉलरशिप 5-5 वर्षापासून मिळत नाही. शिक्षणापासून त्यांना वंचित केलं जाते आहे, नोकऱ्यांपासून वंचित केलं. रोज पेपर फुटीच्या बातम्या येतात आहेत. पटवारी भरतीमध्ये काय घोळ झाला तो आपण पाहतो आहे. म्हणजे व्यापम घोटाळा जो मध्य प्रदेशचा होता त्याच्यापेक्षा घोटाळे नोकऱ्यांच्या नावानं Maharashtra त होत आहे, अनेकांचा जीव त्याच्यात जात आहे, आर्थिक त्यांना लुटलं जात आहे. अशी परिस्थिती आज Maharashtra मध्ये आहे. आणि सामाजिक न्यायाचं जे काही प्रक्रिया आपल्याला संविधानामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि Maharashtra आपण ज्या राज्यात आहोत त्या राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचारसरणीला, सामाजिक न्याय व्यवस्थेला, त्या विचाराला संपवण्याचं काम जे BJPनं सुरू केलेलं आहे त्या व्यवस्थेलाही सुद्धा ताकद देण्याचं या यात्रेच्या मागचा राहुल गांधींचा उद्देश आहे. राजनीतिक न्यायाच्या बद्दलचं आत्ताच रमेश चेन्नीथला साहेबांनी सांगितलं की काल जो निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिला तो लोकशाहीचा गळा कापणारा झाला, लोकशाही संपुष्टात आणण्याचा केला. आम्ही बोललोही पण की एक स्क्रिप्ट तयार करून आली केंद्राच्या सत्तेच्या माध्यमातून गुजरात मॉडेलची, आणि त्याच्या माध्यमातून लोकशाहीच्या व्यवस्थेला आता आपण पाहतो तो कालपर्यंत भाजप कुठले नगरसेवक घेऊन पळायचे, मग आमदार घेऊन पळत होते, मग खासदार घेऊन पळालेत, आता तर पक्षच घेऊन पळालेत. म्हणजे या पद्धतीची जी काही परिस्थिती आज लोकशाहीमध्ये जे पक्ष त्यांचे कार्यकर्ते आपले प्रतिनिधी निवडून आणतात, त्या भागाच्या लोकांना न्याय देण्यासाठी आणतात, पण भाजपनी आज आपण राजनीतिक दृष्टिकोनातून पाहिलं तर लोकशाही राजनीतिक व्यवस्थेतली संपवण्याचं काम भाजप करते आहे. आणि त्याचा निर्णय काल जे नार्वेकरांनी दिला, विधानसभा अध्यक्षांनी दिला, तो खऱ्या अर्थानं संविधानिक म्हणजे शेड्यूल 10 हा जो आपला आहे पक्षांतर विरोधी कायदा, त्या कायद्यामध्ये जी कारवाई करायची भूमिका त्याच्या स्पष्टता दिलेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले होते, एकदा नाही तीनदा फटकारलं विधानसभा अध्यक्षाला, पण ते फटकारून सुद्धा ते स्क्रिप्ट जी आली ते स्क्रिप्टच त्या ठिकाणी वाचण्यात गेली. म्हणजे यांना ना न्यायालयाची भूमिका मान्य आहे, ना संविधानातली भूमिका मान्य आहे, आणि म्हणून राजनीतिक न्याय, स्वतंत्रता, ममता आणि या सगळ्या याची गरिमा आणि त्याचा आदर्श
कमेटी के द्वारा मुझे Maharashtra के प्रभारी बनाए गए. इसके बाद मैं पहली बार मुंबई आए और प्रदेश कांग्रेस कमेटी के कार्यकारिणी में भाग लिया. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले जी की अध्यक्षता में कार्यकारिणी का मीटिंग 3, 3.5, 4, 3 घंटे चले. उसमें पूर्व मुख्यमंत्री हमारे Ashok Chavan ji, Prithviraj Chavan ji, leader of opposition CLP leader Balasaheb Thorat, Wadettiwar और बॉम्बे प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष वर्षा गायकवाड़, नसीम खान और हमारे कार्य CWC के मेंबर माणिकराव ठाकरे जी के और अन्य नेतागण पार्टिसिपेट की हैं. हमको इस कार्यकारिणी के में एक डिसीजन हुआ है कि आने वाले पार्लियामेंट के चुनाव में की तैयारी जल्दी से जल्दी शुरू करें. आप लोग जानते हैं कि नागपुर में हमारे स्थापना दिन के दिवस में बहुत कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी और राहुल जी पार्टिसिपेट किए, बहुत बड़ा रैली हुए, उसमें हम लोग वो लोग पार्टिसिपेट की. उधर से हमको जो जो हमारे कार्यकर्ताओं को हौसला बढ़ाए, उसके साथ साथ आज कार्यकारिणी में ये तय हुआ कि हम लोग 6 डिवीज़न में हमारे नेता लोग सब एक साथ 6 डिवीज़न में जाएंगे, कार्यकर्ताओं से बात करेंगे और उनके मीटिंग्स करेंगे और उसके बाद जिले स्तर पे हमारा कन्वेंशन की आयोजित करेंगे और ब्लॉक लेवल पे और मंडल पंचायत लेवल पे हमारा कार्य कन्वेंशन की तय की है. इसके साथ साथ फरवरी फर्स्ट वीक में लीडरशिप ट्रेनिंग कैंप की आयोजित करेंगे. प्लेस और डेट पीसीसी तय करेगा और आपको इन्फॉर्म करेंगे. सो मेरे कहने की मकसद ये है कि कांग्रेस पार्लियामेंट चुनाव के लिए मैदान में उतर रहे हैं. हमारे हर कार्यकर्ता एक होके इस चुनाव में अपने भागी आगे आएंगे और हमारे गठबंधन को शक्तिशाली बनाने के लिए काम करेंगे. आप लोग जानते हैं कि एमवीडी हमारे हम तीनों पार्टी एक साथ चल रहे हैं. ये महाविकास आघाड़ी के नेतृत्व में कांग्रेस पार्टी चुनाव लड़ रहे हैं और महाविकास आघाड़ी का जीत के बारे में किसी को शक नहीं है. जन विरुद्ध सरकार के खिलाफ लोग उनका आक्रोश है, लोग उसको इस सरकार को निंदा करते हैं और आने वाले दिनों में पार्लियामेंट के चुनाव में इसका स्पष्टीकरण पूरी तरह होगा. ये इसको देख करके हमने काम करने का शुरू की है. प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के नेतृत्व में, नाना पटोले जी के नेतृत्व में और हमारे साथी जितना भी नेतागण है, सारे लोग मिल करके इस चुनाव की तैयारी के लिए मैदान में उतरने का निर्णय ली है. और कल स्पीकर ने जो निर्णय किया है उसको हम लोग निंदा करते हैं. This is against the constitution, this is against the spirit of the constitution and this is against the spirit of the democratic practices in our country. So जरूर हम लोग सुप्रीम कोर्ट में जाएंगे और स्पीकर की जो निर्णय है उसके निंदा, उसके पूरी तरह आज की कार्यकारिणी निंदा की है.